आपण पाहत आहे 24 दिव्य महाराष्ट्र न्यूज. चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका.
संतोष पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब गटाचे माजी तालुका अध्यक्ष आहे मलबार तालुक्याचे. पवारसाहेब, काल शिवतीर्थावरती माननीय राजसाहेब ठाकरेंची जी सभा झाली त्या सभेसंदर्भात आपण काय बोलणार?
नमस्कार. सर्वप्रथम मी राजसाहेबांवर बोलण्याइतपत मोठा कार्यकर्ता नाही आहे, मी एक लहानसा कार्यकर्ता आहे. परंतु काल गुढीपाडव्यानिमित्त राजसाहेब शिवतीर्थावर जे बोलले त्यांच्यातनं तो मराठी बाणा, हिंदुत्वाचा बाणा जाणवला नाही. कुठेतरी त्यांच्यावर दडपण होतं असं दिसत होतं. आज देशभरात आपण बघत असाल ED, CBI, income tax याबाबत मोठमोठ्या नेत्यांवर दबाव आणला जातो. तसंच कुठेतरी कोहिनूर हिरा आमचा त्यात दडपल्यासारखा दिसत होता. तेच आम्हाला गुढीपाडव्यानिमित्त काल जाणवलं.
माननीय राजसाहेब ठाकरे साहेबांनी जो बिनशर्त पाठिंबा दिला त्या संदर्भात आपण काय बोलणार?
बिनशर्त पाठिंबा हा काल जाहीर केला राजसाहेबांनी, परंतु याचा प्रत्यय आपल्याला थोड्या दिवसात कळेलच नक्की काय आहे त्यामागचं कारण. परंतु आपण जेव्हा हायराईज एरियामध्ये मोठमोठ्या लोकांमध्ये जेव्हा मतं मागायसाठी जेव्हा कॅन्डिडेट जातो तेव्हा BJPच्या कॅन्डिडेटसोबत जेव्हा मनसेची लोकं किंवा मनसेचा पाठिंबा आहे हे कळाल्यानंतर त्यांना त्यांच्या मतदानात किती फरक पडतो हे आपल्याला येत्या दिवसात कळेलच आणि त्या मतदानामुळे त्यांचं कॅन्डिडेटचं किती नुकसान होईल हे आपल्याला थोड्या दिवसात कळेलच.
थोडक्यात यांचं म्हणणं असं आहे की मनसेने जरी युतीला पाठिंबा दिला असला तरी या पाठिंब्याचा काही फरक होणार नाही. Rajesh Shinde, 24 Divya Maharashtra news, Mumbai.